नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. गणेश उत्सव अवघ्या काही दिवसावर आला असून लाडक्या बाप्पाच्या आगमनासाठी जोरदार तयारी सुरू झाली आहे. गणरायाच्या सजावट, मखर याबरोबरच नैवेद्याची तयार करण्यासाठी आपण गणपती बाप्पासाठी ukdiche Modak तयार करणार आहोत आणि तेही कुकरमध्ये उकड काढून तयार करणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे मी महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे ज्या तुम्हाला मोदक करताना उपयुक्त पडतील. इथे मी आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे, तो असा चाळणीने चाळून घेतलेला आहे. बघ, अशा पद्धतीने चाळणीवर चाळून घेतल्याने पीठ आजूबाजूला उडत नाही. हे बघा, वाटी मी चाळणीवर फिरवत आहे, त्यामुळे कुठेही पीठ असं बाजूला सांडत नाही आणि त्यामुळे अजिबात पसारा आपल्याला होत नाही. ही एक महत्त्वाची टीप म्हणजे. त्यानंतर आता आपण यामध्ये घालणार आहोत साजूक तूप. तर तीन चमचे आपण साजूक तूप घेणार आहोत आणि छान असं मळून घ्यायचं आहे. बऱ्याच जणांना ukdiche Modak आवडतात, पण प्रत्येकालाच ते जमतात असे नाही. बऱ्याच जणांचे मोदक फुटतात, मोडतात, त्यास पारी नीट जमत नाही. तर चला तर आता आपण रेसिपी बघूया. इथे मी तीन चमचे साजूक तूप घातलेलं आहे आणि चांगलं मळून घ्यायचं आहे. हाताने सगळीकडे आपलं तूप, तुपाचं मोहन लागलं पाहिजे, म्हणजे आपले मोदक छान असे मऊसूत होतात. आणि आता हे आपण कुकरमध्ये वाफवून घेणार आहोत. हे एक महत्त्वाचं आहे टीप, म्हणजे वेगळ्या पद्धतीचे आणि झटपट तयार होणारे हे मोदक आहेत. हे बघा, हाताने असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे तूप लागेल व मीठ पण लागेल. यामध्ये पाण्याच्या ऐवजी जर तुम्हाला दूध आवडत असेल तर दूधही तुम्ही वापरू शकता, परंतु मी पाणी इथं कोमट पाणी वापरलेलं आहे हे पीठ भिजवण्यासाठी. आता हे आता थोडं थोडं पाणी घालून मी पीठ असं भिजवून घेत आहे एक पाच मिनिटं.
हो, या या उघडे.
मोदकाची पिठी तयार करण्यासाठी नेहमी आंबेमोहर तांदूळ किंवा बासमती तांदूळ वापरा. मोदकाची उकड गरम असते तेव्हाच ती चांगली मळून घ्या. ही एक महत्त्वाची टीप. अजूनही पुढे मी छान अशा टिप्स सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. अजून तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण हे उकड आपली मळून घेऊयात. कोमट पाण्यामध्ये थोडं थोडं पाणी लावून आपण हे मळून घेतलेली आहे.
ukdiche Modak म्हटलं की टेन्शन येतं, तुमचं तसंच होतं का? मग काळजी करू नका. चांगले पांढरे शुभ्र मो मोदक होण्या करण्यासाठी फक्त या टिप्स फॉलो करा, म्हणजे तुमचे मोदक छान पांढरे शुभ्र व चविष्ट होतील. आता हे आपली उकड मळून झालेली आहे. एक पाच मिनिटं तरी ही उकड अशी मळून घ्यायला लागतात. उकड चांगली मळून घेतली की मग मोदक चांगले होतात आणि दिसायलाही छान दिसतात. आता ही पिठी मळून झालेली आहे आपली चांगली. जेवढी मऊ मळू तितके आपले मोदक छान कळीदार सुबक होतात. पाच ते सात मिनिटं मी चांगलं हे मळून घेतलेलं आहे. कोमट पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजे मऊ होतात चांगले. आता हे मळून झालेलं आहे. आता पुढची प्रोसेस करायची आहे. मोदकाची पिठी करण्यासाठी नेहमी आंबे मोहर किंवा बासमती तांदूळ वापरावा, म्हणजे मोदक चांगले होतात. आता मोदकाची पिठी आपली ही मळून झालेली आहे. एक दोन मिनिटं झाकून ठेवूया. आता मी कुकरमध्ये पाणी घालून घेत आहे थोडंसं खाली आणि झाकण ठेवून त्याच्यावरती कुकरच्या डब्यामध्ये ही उकड मी वाफवून घेणार आहे.
कुकरमध्ये
कुकर थोडा वेळ बाजूला ठेवूया. कुकरच्या डब्यामध्ये हे पीठ आपलं मळलेलं आहे. आता हा पिठाचा गोळा कुकरच्या डब्यामध्ये घालून घ्यायचा आहे.
हाताने असे दाबून घ्यायचं आहे, म्हणजे आतपर्यंत आपली ही उकड चांगली वाफवल्या जाते. बोटाने पण असे होल पाडायचे आहेत, छान अशी वाफ बसते. आता त्यानंतर आपण आता पुढची तयारी करून घेऊया. इथे मी
काल कुठे गेले होते?
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे. बोटाने असं दाबून घेतलेलं आहे.
कुठं इथंच होतं बिल्डिंगमध्ये.
आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नवीन असाल तर कुक विथ वंदना दातीर रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. हे बघा, असं पीठ आपलं झालेलं आहे. कुकरच्या भांड्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. ही एक सोपी पद्धत आहे आणि पटकन होतात. चला तर मग आता आता पुढची प्रोसेस बघूया. कुकरमध्ये आपण याची ठेवून घेऊन एक पाच सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मोदक वाफवताना तुम्ही केळीच्या पानावर सुद्धा वाफवू शकता.
आता झाकण लावून मीडियम साईजवर गॅसवर एक सहा शिट्ट्या तरी करून घ्यायच्या, म्हणजे उकड मऊसूत शिजते. चला तर आता पुढची तयारी करून घेऊया. इथे मी एकसारखे सारणाची रेसिपी मी व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही सारणाची रेसिपी बघू शकता तिथे जाऊन. छान सारण तयार केलेलं आहे. आता यानंतर मी एकसारखे गोळे तयार करून घेत आहेत. हे बघा, म्हणजे मोदक आपले एकसारखेच होतील. हे सर्व तयार करून घेत आहे. सारण खूप टेस्टी लागतं. याच पद्धतीने सर्व मी गोळे तयार करून घेणार आहेत एकसारखे. आणि त्यानंतर तोपर्यंत आपली उकडही शिजवून थंड करून घ्यायची आहे. फार थंडही नाही, कोमट असतानाच आपल्याला ती चांगली मळून घ्यायची आहे. सर्व सारणाचे एकसारखे गोळे मी तयार करून घेतलेले आहे, बघू शकता. हे तुम्हाला दाखवते बघा. आणि यानंतर आता आपण पुढची प्रोसेस तयार करायला घेऊयात. छान असे सुबक कळीदार मोदक आपल्याला तयार करायचे आहे. अजून तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. आता इथे मी चाळणीमध्ये स्टीमरमध्ये हे असं चाळणी ठेवलेली आहे. आपल्याला हे मोदक वाफवून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी हे पाणी आणि उकळत ठेवलेलं आहे स्टीमरमध्ये झाकण ठेवून. आणि आता आपण हे पारी लाटून घ्यायची आहे. चला तर आता आपण सारण बघू, ही पिठी आपली थंड झाली की बघूयात, काढून घेऊयात. व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि अजून नवीन असाल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आता महत्त्वाच्या टिप पण सांगणार आहेत मी, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता कुकर थंड झालेला आहे. आता आपण हे त्यातलं पीठ काढून घेऊयात. हे बघा किती शिजले आपलं छान आणि हे मऊसूद झालेलं आहे. परंतु ही पिठी आपल्याला खूप मळून घ्यायची आहे. आता थोडंसं थंड झाल्यानंतर आपण हे पीठ परातीत काढून घ्यायचं आहे. चांगलं शिजलेलं आहे, पटकन मोदक होतात. मऊ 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 करून घ्यायचं आहे, चांगलं मळून घ्यायचं आहे. कोमट पाण्याचा हात लावून, तूप लावून चांगलं एक तीन चार मिनिटं तरी आपल्याला हे मळून घ्यायचं आहे, पाण्याचा हात लावून लावून. त्यामुळे मोदक कळीदार व चांगले होतात. तूप घालून घ्यायचं आहे.
मळण्याची प्रोसेस ही खूप चांगली करायला लागते. मोदकाची ही महत्त्वाची टीप आहे. तूप व गरम पाण्याचा हात लावून चांगलं पीठ एक पाच एक मिनिटं मळून घ्यायचं. कोमट पाण्यात हात बुडवून घ्या आणि त्याच हाताने उकड कमीत कमी दहा मिनिटं तरी मळा. मोदकाची जी पारी असते ती नाजूक आणि पातळ करायची असते, त्यामुळे ही मळण्याची प्रोसेस ही खूप चांगली करायला लागते. ही महत्त्वाची टिप्स आहेत, ही नक्की तुम्ही फॉलो करा, नक्की मोदक चांगले होतील. आता हे मी चांगलं मळून घेतलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे पीठ आपलं मळून झालेलं आहे आणि मऊसूत करायचं आहे, झालेलं आहे. त्यानंतर आता आपण पुढची प्रोसेस करायला घेऊयात. बऱ्याचदा मोदक वाफवताना फुटतात, असं होऊ नये म्हणून पाच सेकंद पाण्यात बुडवा आणि मग ते भांड्यात वाफवायला ठेवा, म्हणजे मोदक आपले फुटणार नाही. ही एक महत्त्वाची टीप आहे. आता हे मळून तर झालेलंच आहे आपलं. आता यानंतर आता आपण त्याचे त्यावर तूप घालून घेऊया. अजून तुपामुळे चांगलं मऊ होईल. आणि नंतर आता आपण त्याचे मोदक तयार करायला घ्यायचे आहेत. जितकं मळू आपण तितके मोदक आपले हे चांगलेच होणार आहेत. त्यामुळे ह्या पिठाला चांगले मळूनच घेणं हेच मोदकाची महत्त्वाची टीप आहे. आता यानंतर पुढची प्रोसेस करायला घेऊया आपण. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि कसा वाटला व्हिडिओ कळवायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट जरूर करा. आता हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. मी कापडावर ओलं कापड करून घेतलेलं आहे आणि त्यावर झाकून ठेवलेलं आहे. आता आपल्याला मोदक पारी तयार करायची आहे. तुम्ही हे लाटूनही करू शकता किंवा तुम्ही हातानेही वाटीसारखी गोल गोल फिरवून तुम्ही पारी तयार करू शकता. तुम्हाला मी आता ही लाटून करून दाखवते. एवढ्या गोळा घ्यायचा आहे पिठाचा आणि तो पुन्हा एकदा पोळपाटावरती मळून घ्यायचा आहे. थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे आणि हाताला तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने अशी पारी करू शकता किंवा पोळपाट लाटण्याने तुम्ही लाटून घेतलं तरीही छा तरीही चांगले मोदक होतात. हे बघा, चांगलं लाटून घ्यायचं आहे. जर तुम्हाला एकसारखे मोदक हवे असतील तर तुम्ही ह्या वाटीच्या साहाय्याने असे एकसारखे कापून घ्यायचे आहेत गोल, म्हणजे एकाच साईजचे तुम्हाला मोदक मिळतील. ही एक तुमची महत्त्वाची टीप आहे. आणि आता कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. हे बघा, असं लाटून झालेलं आहे, पातळ बोटही दिसत आहेत. आणि आता कळ्या दुमडून घ्यायच्या आहेत खालपर्यंत. हे असं चिमटीत पकडायचं आहे आणि सर्व बाजूने आपण थोडंसं पाण्याचा हात लावून, अगदीच पातळ पीठ वाटलं तर थोडंसं कोरडं पीठ पण हाताला लावून घ्यायचं आहे. असं खालपर्यंत छान असं दाबून घ्यायचं आहे. चांगल्या कळ्या पडतात आणि दिसायलाही छान दिसतो मोदक. हे बघा, आता सारण भरताना तुम्ही दोन तीन कळ्या शिल्लक ठेवायच्या आणि नंतर त्यात दो दोन चमचे सारण भरायचं आहे. तुम्हाला जेवढं आवडत असेल तेवढं तुम्ही सारण भरू शकता. साधारण दोन चमचे तरी बसतं पिठाचं सारण. खोल अशी सगळ्या बाजूने दुमडून घ्यायचं आहे आणि खालीपासून असं दाबून घ्यायचं, म्हणजे कळी चांगली पडते. आता मी इथे खोल वाटी झालेली आहे, त्यात सारण भरून घ्यायचं आहे. पीठ पातळ वाटल्यास कोरडं पीठ आपण तांदळाचं हाताला लावून घेऊ शकतो. आता पारी तयार करून झालेली आहे, त्यामध्ये जेवढं बसेल तेवढं सारण घालून घ्यायचं आहे. एक चमचा दोन चमचे घालू शकता. चांगलं दाबल्यामुळे अजिबात पारी आपली सुटत नाही. आता सारण घालून घ्यायचं आहे. सारणाची मी डिटेल रेसिपी दिलेली आहे, तुम्ही व्हिडिओ जाऊन बघू शकता. म्हणजे सारण कसं करायचं आहे ते तुम्हाला टिप्ससह बघायला मिळेल. आता सारण असं दाबून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एकाच साईडने आपण हे असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या कळ्या पण आपल्या चांगल्या राहतात. पुन्हा एकदा असं चिमटीने थोडंसं दाबून घ्यायचं आहे. हे बघा, झाल्यात आपल्या कळ्या पाडून. हव्या तेवढ्या आपण करू शकतो. फिरवून घ्यायचं आहे, एकाच दिशेने फिरवून घ्यायचं आहे.
म्हणजे चांगला आपला कळीदार मोदक आणि आकार पण चांगला येतो. मोदकाचे तुम्ही केळीच्या पानावरही वाफवून घेऊ शकता किंवा चाळणीमध्येही तुम्ही हे मोदक वाफवून घेऊ शकता. आणि असं बोटाने वरती त्याला टोक काढून घ्यायचं आहे. कळ्या पण छान चांगल्या पडलेल्या आहेत. हे बघा, तयार झाला आहे आपला उकडीचा मोदक कळीदार. कसा झा दिसतोय झालाय मोदक कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि हो, व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील व अशाच हेल्दी व छान रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. आता हा मोदक आपला तयार झालेला आहे. याच पद्धतीने मी सर्व मोदक तयार करून घेणार आहे. कळ्या पण छान पडलेल्या आहेत, बघू शकता. आता हे वाफवून घ्यायचे आहेत आपल्याला. मी बाकीचेही उरलेले करून घेत आहे. मोदक वाफवताना ते केळीच्या पानावर ठेवा किंवा चाळणीला चिकटून राहणार नाहीत, एकमेकांना चिक चिकटू नये म्हणून काळजी घ्या. जरा थोडेसे अंतर ठेवा. आता दुसराही मोदक मी तयार करून दाखवते. पहिला जरा वेळ लागतो पण दुसरा जरा पटकन होतो आणि ह्याला जास्त कळ्या पण पडलेल्या आहेत. उकडीचे मोदक तयार करण्यासाठी नारळ पांढरा शुभ्र असेल तर सारण उत्तम बनतं. गूळ जास्त चिकट किंवा कडक असू नये, अन्यथा सारण फसू शकतं. लालसर गूळ निवडावा. गुळाची निवड करताना योग्य काळजी घ्या. मोदकाचे सारण करताना गूळ आणि नारळात थोडासा खवा जर घातला तर त्याची चव अधिक चांगली लागते. मोदकाचे ता सारण तयार करण्यासाठी ओला नारळ एकसारखा खोवायला हवा किंवा तुम्ही मिक्सरमध्येही बारीक करून घेऊ शकता, म्हणजे आपला वेळ आणि मेहनत पण वाचेल. चला तर मग आता आपण ह्या दुसऱ्या मोदकामध्येही मी सारण भरून घेत आहे, तेही दाखवते तुम्हाला. ह्याला जरा चांगल्या कळ्या पडलेल्या आहेत, सर्व बाजूनी दुमड करून घेत आहे. व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. मोदक करताना अनेकदा कळ्या व्यवस्थित पडत नाही. उकडीच्या मोदकाला चमच्याने सोप्या पद्धतीने कळ्या पाडू शक शकता. त्यासाठी तुम्ही चमच्याच्या मदत घ्यावी. उकडलेल्या तांदळाच्या पिठाचा गोळा करून व्यवस्थित मळून घ्यायचा आणि चमच्याच्या कडेने अशा दाबून घ्यायच्या. म्हणजे ज्यांना नवीन शिकत आहे ते असं तुम्ही चमच्याच्या साहाय्यानेही करू शकता, पण हाताने केलेल्या ह्या पारंपरिक मोदकाची पद्धत आहे. नाही जमल्यास तर तुम्ही तशा पद्धतीनेही करून बघू शकता.
हाताला तेल किंवा थोडं पीठ लावून पुरीसारखा खोल आकार बनवायचा. या पुरीत मोदकाचं सारण भरायचं. त्यानंतर पुरी सर्व बाजूनी व्यवस्थित बंद करा आणि मोदकाचा आकार द्या. नंतर हे मोदक चाळणीवर ठेवून पंधरा मिनिटे वाफवून घ्या. हे बघा, आता हे पंधरा मिनिटे आपण वाफवून घ्यायचे आहे. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Cook with Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि महत्त्वाच्या टिप्स पण सांगणार आहे, अजूनही व्हिडिओ बघा. सर्व मोदक मी आता हे चाळणीवरती ठेवून घेत आहे. तुम्हाला जर केळीचं पान मिळालं तर तुम्ही केळीच्या पानावरही वाफवून घेऊ शकता. केळीच्या पानावर वाफवल्यामुळे केळीच्या पानाचा सुगंधही मोदकाला छान येतो. त्यामुळे मिळाल्यास तुम्ही नक्की त्याचा वापर करा. झाकण ठेवून पंधरा मिनिटं स्टीमरमध्ये वाफवून घ्यायचे आहेत. पंधरा मिनिटानंतर हे असे मोदक आपले तयार झालेले आहेत.